नमस्कार मित्रांनो, हे आहे आमच्या शेतकऱ्याचं दिवाळीमध्ये सर्वाधिक जास्त वेचणारं सोनं आणि याचा भाव तुमच्याकडे काय आहे माहीत नाही. आम्ही सकाळपासनं शेतामध्ये हेच करतोय आणि मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव आहे माहीत नाही, परंतु ह्याच सोन्याला भाव मिळण्यासाठी वंदनीय बच्चू भाऊ तसेच महाराष्ट्रातील विरोधातले सगळे काय पक्ष असतील ते कामाला लागले आहेत. दिव्यांगांना सहाशे रुपयापासून तर अडीच हजार रुपयापर्यंत मानधन मिळण्यासाठी बच्चू भाऊनी अहोरात्र परिश्रम केला. आम्ही स्वतः मी स्वतः त्याच्यामध्ये आहे. मी आतापर्यंत मंत्रालयावरती आंदोलन केलं, आमदार निवासच्या वरत्या लेवलला म्हणजेच त्याच्या हायेस्ट लेवलला मी आंदोलन केलं रात्री अकरा वाजेपर्यंत, सकाळच्या दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. आणि आज आम्हाला शेतामध्ये हे सगळं कापूस वेचण्याची वेळ येत आहे. आम्ही हा कापूस वेचतोय शेतामध्ये आणि याचा भाव जो आहे, शेतकऱ्याचं जे काय नुकसान झालं असेल, म्हणजे शेतीमध्ये खर्च लागला पन्नास हजार रुपये आणि उत्पन्न मिळते पाच हजार रुपये, उदाहरणार्थ दिले, हे सगळं व्हायला नाही पाहिजे. यासाठी वंदनीय बच्चू भाऊ यांनी अठ्ठावीस तारखेला नागपूर इथे आंदोलन आणि सर्वाधिक म्हणजे फायनल आंदोलन ठेवलंय की शेतकऱ्याला एक तर भाव द्या, अन्यथा आम्ही तुमच्या दारातून उठणार नाही.
मोठा अनुभव आहे हो.
याच्यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर नागपूर इथे बच्चू भाऊनी आंदोलन ठेवलंय. या आंदोलनाच्या अगोदर बच्चू भाऊ पूर्ण महाराष्ट्राचे जे काही जिल्हे असतील सर्व पिंजून काढलेत. मग दिव्यांग बांधव असतील, शेतकरी असेल, गोरगरीब असेल, सर्वांच्या दारामध्ये जाऊन शेतकऱ्यासाठी जनजागृती केली आहे. तर शेतकरी जागृत कधी होणार हे मला तुम्हाला विचारायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाजरी असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, त्याच्यानंतर सोयाबीन, मूग, हे सर्व काही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झाले, अतिवृष्टी झाली, पूर्ण पाण्यात गेले. हे आमचं एकमेव शेत आम्ही तुम्हाला दाखवतो म्हणजे असं नाही की आमच्या शेतात नुकसान झालं नाही. हे आमचं शेत टेकडावर आहे, एवढंच काय वाचलंय, याच्यामध्ये थोडंफार कापूस निघतोय, परंतु शेतामधील सर्व नुकसान हे महाराष्ट्रात सरासर झालेलं आहे.
सवय पड मेली जो नी पहिले ती.
त्यामुळं शेतीचं नुकसान तर मिळावंच, परंतु भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू, परंतु आतापर्यंत शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झालेली नाही.
काही किलो करण कसं.
तर मित्रांनो, तुमचं सहकार्य पाहिजे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा.
जेणेकरून या शासनाला जाग येईल. आणि स्वतः मी जर जालना जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष प्रहार संघटनेचा असेल, मराठवाडा जरी असेल अध्यक्ष, तरी सुद्धा शेतात राबावं लागते.
तम घरच बरबाद किती लोक काही किती
त्यावेळेस तुमच्यासाठी मला हे काम करणं शक्य आहे. कारण आम्ही राजकारणात जरी आलो असेल तर आमचा पक्ष मोठा नाही, आम्ही स्वतः काही प्रॉपर्टीनं लॉर्ड नाहीत, त्यामुळं आम्हाला हे सगळं करावं लागतं.
एक दिन आतो पदयात्रा
आधी मेहनत करावं लागते. मेहनत केल्यानंतर जे काय दाम मिळेल त्या दामामध्ये आम्हाला तुमच्यासाठी जनसंपर्क, लोकांची जनजागृती करावं लागते मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की माझं काम इथून पुढे असंच कायम राहावं, तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि लाईक करावं आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करावं.
चाललं काय काही करे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.